रायगडाची उंची 13,000 फूट आहे. तेवढ्या उंचीवरती असणारं गंगासागर नावाचं तलाव महाराजांनी त्या काळामध्ये बांधलं. ते तलाव मात्र तुडुंब पाण्याने भरलं होतं. मग आत्ताच्या इंजिनियरनी, आत्ताच्या राजकारण्यांनी तो अभ्यास का करू नये किंवा इथल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना का कळू नये? परदेशांनी महाराजांना अवलंबलं, परदेशांनी महाराजांना अभ्यासलं. अहो, तुम्ही आम्ही ज्याला आपला दुश्मन म्हणून घेतो पाकिस्तान, त्या देशामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलं जातं. पण महाराष्ट्राची परिस्थिती जर पाहायला गेलो ना, फक्त चौथीला महाराज शिकवले जातात, जिथे लेकरांना शेंबूड पुसता येत नाही, आई रुमाल बांधून देते किंवा काटा लावून देते, अशा लेकरांना महाराज शिकवतो. आणि MPSC UPSC करून PSI आणि जो काही कलेक्टर बिलेक्टर होणार आहे तो माणूस येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन करणार आहे, आपल्या भारताला विकसित भारताचं स्वप्न दाखवणार आहे. त्याला मात्र फक्त 2 मार्काला छत्रपती शिवाजी महाराज शिकवले जातात. हीच का महाराष्ट्राची शोकांतिका? फक्त आम्ही ओरडायचं, सळसळतं रक्त, पळपळतं रक्त समाजाला सांगत फिरायचं का की महाराज आमच्या मातीत जन्मले, महाराजांचे मावळे आम्ही आहोत? महाराजांचा आदर्श आपण घेतलाच कुठे? महाराजांनी आईवडिलांचा आदर्श केला, वयाची 50 वर्ष जगले, पण 350 किल्ले जिंकले, काही किल्ले बांधली. पण आजच्या तरुणां पिढीकडे बघायला गेलो ना, तर एक आयुष्य जगत असताना 60 वर्षाचं, 70 वर्षाचं आयुष्य जगत असेल आणि अख्ख्या आयुष्यामध्ये एक घर बांधणं होत नाही. आणि जर दुर्दैवाने एक घर बांधलंच ना, तर त्या घरामध्ये आईवडिलांसाठी घर, एक खोली बांधणं होत नाही. ही का महाराष्ट्राची दुरावस्था? ही का महाराजांचे मावळे? आणि अशा विचारावरती चालणारे जर मावळे या महाराष्ट्रात पाहायला मिळत असतील ना, तर कृपया करून तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे सांगून घेऊ नका, कारण का तुमच्या अशा वागण्यामुळं महाराजांची उंची कमी होते. महाराज चांगले होते, तुम्ही कसे आहात? तुम्ही स्वतःचं अवलोकन करणं गरजेचं आहे. म्हणून महाराजांचा इतिहास इथल्या प्रत्येकाला कळणं गरजेचं आहे आणि कळून द्यायचं असेल तर हे प्रबोधन आणि व्याख्यानं ठेवणं सुद्धा.